हुपरीत बेकायदेशीर गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर धाड, 1,90,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर LCBची कारवाई. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने हुपरी येथे बेकायदेशीर गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर धडक कारवाई करत 1 किलो 600 ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत मोहीन मौनुद्दीन मुजावर, वय 27, राहणार संभाजीनगर, हुपरी, तालुका हातकणंगले या इसमास ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कार्यरत होते. पोलीस अंमलदार युवराज पाटील व निवृत्ती माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी माने नगर झोपडपट्टीजवळ उघड्यावर गांजाची विक्री होत असल्याचे समजले. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने 25 जुलै 2025 रोजी सापळा रचून मोहीन मोनुद्दीन मुजावर यास पकडले. तपासणी दरम्यान त्याच्याकडून गांजा हा अंमली पदार्थ सापडला. पंचासमक्ष कायदेशीर प्रक्रिया करून त्याचे कब्जातून 1 किलो 600 ग्राम गांजा व इतर साहित्य असा 1.90 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हुपरी पोलीस करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.